नमस्कार, मी सौ प्रणाली मंगेश महाशब्दे. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि रा करंदीकर आणि डॉक्टर हे व्ही इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. येणे संग्रामाचे नि अवसरे, एथ कृपाळूपण नुपकरे, हे आताची काय सोयरे जाहले तुझ. ज्ञानेश्वरीतील अध्याय दुसरा, ओवी क्रमांक तेवीस. भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला केलेल्या उपदेशाचं सार या ओवीत आलं आहे. अर्जुना, युद्धभूमीवर शत्रूला दया दाखवणं हे तुझ्या हिताचं नाही. हे सारं कौरव आत्ताच तुझे सगळे सोयरे कसे झाले? श्रीकृष्णांचा प्रस्तुत प्रश्न हाच या ओवीचा भावार्थ आहे. अर्जुनाची समजूत घालताना श्रीकृष्ण पुढे म्हणाले, अरे, या जगाचा क्रम रहाट गाडग्यासारखा चालूच राहणार. जन्म मृत्यूचं चक्र अखंड चालणारच आहे. लढाईमध्ये दया माया दाखवणं हे भलत्या ठिकाणी भलतं केल्यासारखं आहे. दूध गाईचं असलं तरी तापातल्या पथ्य पाण्याला ते चालत नसेल तर दुधाचा पेला बाजूला ठेवला पाहिजे. माया ममता ही गाईच्या दुधासारखी एरवी चांगली, पण लढाईचा ताप अंगात भरल्यावर बांधवांवरचं प्रेम हे कुपथ्यच ठरतं. तेव्हा अर्जुना, तू शोक करू नकोस, धीर धर. आजवर तू जे यश मिळवलं आहेस ते नाहीसं होईल असं काही करू नकोस. आपल्या हिताचा विचार कर. अरे, हे कौरव रणभूमीवर आल्यावर तुझे नातलग झालेले नाहीत, ते आपले भाऊ आहेत हे तुला आधीच ठाऊक होतं ना? या सोयऱ्यांची आणि तुझी ओळख नव्हती का? तर मग आत्ताच त्यांच्याबद्दल हा कळवळा तुझ्या मनात कुठून आला? अशी वेळी माया तू धरलीस तर तुझी प्रतिष्ठा जाईल आणि पुढंही तुला सद्गती मिळणार नाही. लढाईत ढिलेपणा ठेवणाऱ्या क्षत्रियाला भविष्याची दारं बंद होतात. श्रीकृष्ण हे अर्जुनाचे केवळ सारथी नव्हते, ते अर्जुनाचे सच्चे मित्रही होते. म्हणूनच त्यांनी अर्जुनाला अनेक प्रकारांनी बोध केला.